चांदवड तालुक्यातील शिरूर येथे श्री हनुमान मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा व कलशारोहणाचा भव्य सोहळा सहा ते आठ जून दरम्यान उत्साहात पार पडला. संपूर्ण गावात धार्मिक आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. सहा जून रोजी नवीन मूर्तीची मिरवणूक आणि विधिवत प्राणप्रतिष्ठा सुरू झाली. यावेळी मंदिराच्या कलशावर एक विलक्षण प्रसंग घडला. मूर्ती स्थापनेवेळी मंदिराच्या कलशावर चक्क हनुमानाचे वंशज वानरराज बसून होते, असे दृश्य अनुभवण्यास मिळाले. वानरराजाच्या रूपाने साक्षात हनुमंतराजच आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झाले होते, अशी भावना अनेक भक्तांनी व्यक्त केली. या प्रसंगाचे मोबाईलमध्ये चित्रण करून तो प्रसंग व्हायरलही झाला आहे. पहिल्या दिवशी शुक्रवारी सहा जून रोजी नवीन मूर्तीची विधिवत भव्य मिरवणूक व नगर प्रदक्षिणा घेण्यात आली. या मिरवणुकीत श्रीराम, हनुमान यांच्या मूर्तीचे पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. सात जून रोजी सकाळी विविध धार्मिक विधी झाले आहेत. यामध्ये प्रातस्नान, अभिषेक, प्रार्थना, मंत्रोच्चार, हवन व कलशारोहण सोहळा विधिवत पार पडला. श्रद्धाळू भाविकांच्या उपस्थितीत भावपूर्ण वातावरणात या धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले. सदर कलश पूजन श्री जयदेवपुरीजी महाराज चंद्रेश्वर चंद्रेश्वर गड यांच्या हस्ते झाले. आठ जून रोजी कार्यक्रमाचा अंतिम दिवस असून त्यात महाप्रसाद व कीर्तन सोहळा संपन्न झाला. सकाळी साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत हरिभक्तपरायण समाधान महाराज पगार भाटगावकर यांचे प्रभावी कीर्तन झाले. त्यांच्या कीर्तनातून धर्म, भक्ती आणि नीतिमूल्यांवर प्रकाश टाकण्यात आला. या ठिकाणी ग्रामस्थ व भक्तांनी मिळून अंदाजे बावीस लाख रुपयांचा खर्च करून भव्य मंदिर उभारले आहे. गावकऱ्यांची सेवा, श्रद्धा आणि भक्तिभावाने परिपूर्ण हा सोहळा संपूर्ण परिसरात आकर्षण व चर्चेचा विषय ठरला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.